जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
मित्रांनो, आज आपल्या माणदेश न्यूजच्या ओपन स्टुडिओमध्ये आहेत मराठा अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के. सोहमजी, तुमचा हा जो लढा चालू आहे सध्या गेल्या 8-9 महिन्यापासून, आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा तुमचं कव्हर वगैरे केलंय. तर जरांगे पाटलांनी सुद्धा आता सांगितलंय की अगोदर सरकारची भूमिका जाणून घ्यायची. 29 तारखेची जी मीटिंग होती, पूर्ण मराठ्यांनी एकवटायचं होतं की पाडायचं किंवा उभं राहायचं हे ठरवण्यासाठी, तर ती थोड्या दिवसासाठी पुढे ढकलण्यात आली. परंतु आता तुम्ही खूप जरांगे पाटलांना जवळून म्हणजे तुमचं संभाषण वगैरे चालू असतंय, तर साहेब आता ह्या मराठा चळवळीचा विशेषतः आपल्या माण खटावमधील पुढील तुमचे नियोजित दौरे असतील किंवा भूमिका कशा काय आहेत?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. जसं मनोज दादा जरांगे पाटलांना सांगितलं होतं की 29 तारखेला तुम्ही मोठ्या संख्येने आंतरवली सराटीला यायचं आहे. बट राज्य सरकारनं आपल्या महाराष्ट्राचे इलेक्शन्सच पुढे ढकललेत, त्यामुळं आपले जे काही गुप्त गोष्टी आहेत, जे काही आपल्या इलेक्शनच्या अनुसरून जे प्लॅन्स आहेत ते आपण बाहेर नाही काढायचे, म्हणून आपण ती मीटिंग पुढे ठेवली. आणि तरी पण 29 तारखेला जे मुख्य किंवा ज्यांना जमतंय त्यांनी जायचं आहे, कारण एक वर्ष कंप्लीट होतं आपल्या आंदोलनाला, त्यामुळे ज्याला शक्य आहे त्यांनी आंतरवली सराटीला यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या आंदोलनाच्या आता इथून पुढच्या दिशा आहेत त्या आम्ही जसं पहिलं आपण रथयात्रा पूर्ण मानखाटामध्ये काढली होती, आता 10 तारखेच्या अगोदर पण आपण पूर्ण मानखाटामध्ये रथयात्रा काढली होती. तर आता आपण एक तर आरक्षण भेटावं हा तर पहिलाच मुद्दा आहे की आरक्षणासाठीच ही सगळी चळवळ सुरू आहे. तर जर त्या येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर जर काय सरकारने विरोधकांनी आरक्षणाचा मार्ग मोकळा नाही केला तर मात्र विधानसभा, येणारी विधानसभा आपण फुल ताकदीने लढणार आहे. तर त्या अनुषंगाने आपलं पूर्ण जनतेमध्ये जनजागृती असणार आहे. परत एक वेळा आपण गावगाव फिरणार आहे आणि जनतेमध्ये जी करेक्ट इन्फॉर्मेशन आहे, जी राईट इन्फॉर्मेशन आहे, जी आपल्या आंदोलनाला आणि येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने असेल त्या हिशोबाने आपण जनतेमध्ये प्रबोधन करणार आहे.
सोहमजी, एखादी चळवळ वाढत असताना, बहरत असताना आता माण खटावमध्ये अशी चर्चा चालू होती की गेल्या 15 वर्षापासून मराठी बहुसंख्य असणाऱ्या माण खटाव विधानसभा मतदारसंघांना मराठ्यांचा उमेदवार नव्हता किंवा मराठ्यांचा आमदार नव्हता. जे आमदार बांधव होते त्यांच्या वैयक्तिक टीका करत नाहीत, परंतु मराठा बहुसंख्य असून सुद्धा इथं ओबीसी आमदार होते. पण आता जरांगे पाटलांच्या लढ्यामुळं किंवा आपल्या लेकरा बाळांसाठी माण खटावमधले मराठे सावध झाले असल्यामुळे बरीचशी अशा चर्चा होत होती की मराठा सेवक सोहमजी शिर्के आमदार होतील किंवा अजून कोणी आमदारकीसाठी जरांगे पाटलांच्याकडे जे फॉर्म सबमिट करतील आणि जरांगे पाटील आणि पूर्ण समाज जो ठरवेल तो माण खटावचा मराठ्यांचा आमदार होईल. पण सोहमजी, आता आम्ही पत्रकारिता करत असताना मी बऱ्याचशा माण खटावमधल्या व्हॉट्सअपच्या, टेलिग्रामच्या ग्रुपला आहे, बऱ्याचशा ग्रुपमध्ये उलट सुलट चर्चा केली जाते. सोहमजी, तुम्ही त्या चर्चेला एकदम निधड्या छातीनं उत्तर देताय, कारण तुमचं दूध का दूध पाणी का पाणी, तुम्ही हे सगळं स्वतःचं घर जाळून ज्याला कोळशाचा व्यापार म्हणलं जातं तसं तुम्ही समाजासाठी करतायत. तुम्ही जिथं उत्तर द्यायचा प्रयत्न कराल अशा बऱ्याचशा ग्रुपमधनं तुम्हाला लेफ्ट केलं जातंय किंवा डिलीट केलं जातंय. तर याविषयी आमच्या बघणाऱ्यांना काय सांगाल?
बघा, ज्यावेळेस आपण समाजाचं काम करत असतो तर त्यावेळेस समाजामध्ये बोलतात ना, प्रत्येक रूपाची लोक असतात आणि आपण ज्यावेळेस समाजासाठी काम करतो आपल्याला माहिती आहे आपला हेतू स्पष्ट आहे, तर आपण एकदम निर्धार छातीनं आणि बोलतात ना बिनधास्त काम करायचं असतं. मी जरांगे पाटलांचा कट्टर माणूस आहे. कट्टर बोलला तर मी त्यांचा छातीवरती टॅटो काढलाय म्हणजे माझ्यासारखं कट्टर कोणीच नसेल. तर त्याच्यामुळं कोणीही काय बोललं तरी मला काही फरक पडत नाही. आणि शेवटी कसं आहे बघा, मी समाजासाठी काम करतोय आणि करत राहणार इथून पुढं. कोणाच्या बोलण्यामुळं आणि कोणाच्या ह्याच्यामुळं ॲलिगेशनमुळं मी कुठं पाठीमाग हटणार नाही, हे तर 100% तेवढंच सत्य आहे. आणि विषय बघा, काही लोक, मी तुम्हाला जसं मी प्रत्येक भाषणामध्ये बोलतो, प्रत्येक गावागावामध्ये समजून सांगत असतो की काही आपल्या समाजाचे समाजकंटक आहेत, काही इतर समाजाचे समाजकंटक आहेत, ते एखाद्या चांगल्या आंदोलनाला किंवा एखाद्या चांगल्या कामाला बदनाम करायचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपण जे पुढे काम जे करतात त्यांनी खचायचं नसतं बिलकुल. जरांगे पाटलासारखं एकदम खंबीर नेतृत्व खंबीरपणे आपल्या समाजासाठी लढत राहायचं असतं. आणि मी गेल्या 8-9 महिन्यापासून जे काम करतोय, प्रत्येक गावगाव तुम्ही बघत असाल, प्रत्येक गावगाव मी 2-2 3-3 वेळा व्हिजिट केलंय. माझ्यासोबत 2-2 गाड्या असतात, माझ्यासोबत प्रत्येक गाडीमध्ये 2-2 4-4 माणसं असतात. त्यामुळे कसं आहे, तो जो खर्च ऍक्च्युली हा समाजास पुढे मांडण्याची गोष्ट नाही, कारण आपण जेव्हा समाजासाठी काम करत असतो त्यावेळेस तुम्ही कसंही काम करा. जरांगे पाटलांचं बोलणं काय की लढा हा लढ्यामध्ये सातत्य पाहिजे, लढा कुठं मध्येच बंद नाही झाला पाहिजे. मग तो लढा चालू ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काही प्रयत्न करायचं असेल ते प्रयत्न करा. बोलतात ना घर जाऊन कोळशाचा व्यापार करा, हे ते बोलत नाहीत, पण आपण समाज बांधवांनी समाजासाठी ते पण गोष्टी पत्करायला पाहिजेत. एवढ्या बोलतात ना, एवढ्या हिमतीनं एवढ्या मनापासून आपण समाजासाठी काम केलं पाहिजे. आणि तीच मी गोष्ट आतापर्यंत करत आलोय. आणि राहिला विषय आरोपाचा प्रत्यारोपाचा, ते तर होत राहणार आहेत. आणि काही लोकांनी आता काय बोलतात गलिच्छ पद्धतीचा आरोप करतायत. म्हणजे तुम्हाला सांगतो थोडक्यात काय, काही समाजकंटक आहे ते मला माहिती आहे, पण वेळ आल्यानंतर त्यांची नावं घेईन, समाजासमोर गावागावात जाऊन नाव घेईन किंवा मोठ्या मोठ्या सभेमध्ये नाव घेईन, त्याच्याबद्दल काही नाही.
बरोबर.
कारण आपल्याला माहिती आहे आपण जेव्हा काम करत असताना कोण अडचण आणते, कोण काय करते. तर हे काय करतायत, त्या ग्रुपमध्ये आपले 4 लोक ऍड करतायत आणि त्या ग्रुपमधल्या लोकांना माहित नाही ना की बाबा ही 4 लोक कोण आहेत. आणि आपण होऊन मेसेज टाकायचं, त्याच्यावरती परत प्रत्युत्तर आपणच द्यायचं. ह्या ज्या काही पॉलिसी चालल्यात ह्या मान खटावमध्ये एकतर समाजामध्ये अवेअरनेस नव्हता, आपण आल्यानंतर जो अवेअरनेस क्रिएट केलाय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मान खटाव सारखी जनजागृती कुठल्याच भागात नाही, एवढ्या पण जनजागृती केली. आणि तुम्ही बघितलं असाल आता जी 10 तारखेला सातारामध्ये रॅली झाली जरांगे पाटलांची, त्या जरांगे पाटलांच्या रॅलीला सुद्धा आपल्या मानमधूनच सगळ्यात जास्त रिस्पॉन्स होता, सगळ्यात जास्त लोक आली मानमधून.
नक्कीच नक्कीच सोहमजी, ते तिथल्या ज्या प्रतिक्रिया लाईव्ह दाखवण्यासाठी किंवा जरांगे पाटलांचं भाषण लाईव्ह दाखवण्यासाठी सुद्धा आमची माणदेश न्यूजची टीम होती. मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आता बरीचशी चर्चा केली जाते की सोहमजी शिर्के दोन गाड्या असतील, रथयात्रा, त्याच्यावरती स्पीकर सेट असेल किंवा त्यांचा रोजचा गाड्यांचा मेंटेनन्स असेल किंवा स्वतःचा येण्या जाण्याचा खर्च असेल, हा कुठनं चालतोय? किंवा बरेचसे जण असे म्हणतात की हे कुठल्या तरी पक्षाच्या IT सेलचं पिल्लू आहे किंवा काय. तर मी तुम्हाला विनम्रपणे म्हणजे हे विचारू इच्छितो की सोहमजी, तुमचा प्रत्येक दिवसाचा खर्च आज 8-9 महिने झाल्यापासून तुम्ही करताय हा खर्च, तर दिवसाला किती खर्च येतो आणि तो कुठनं आणि कसा चालवला जातो?
बघा, विषय मी तुम्हाला सांगतो, 8-9 महिन्यापासून जो आपला लढा चालू आहे, एक मिनिट, सॉरी, एकच मिनिट, 8-9 महिन्यापासून लढा चालू आहे. तुम्हाला माहित आहे, जर डिस्टन्स म्हणजे थोडा असेल तर नाही म्हटलं तर दिवसाला 3000, 3500, 4000 खर्च दोन्ही गाड्यांचा आणि जे काही नाश्ता वगैरे होतो त्या लोकांपासून होतो. जर डिस्टन्स लांब असेल तर 5000च्या वरती पण खर्च जातो.
बरोबर आहे.
म्हणजे महिन्याला ॲव्हरेज खर्च जर पकडला सगळा तर 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये फक्त गाड्या फिरवण्यामध्ये आणि तिथल्या जनजागृतीमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, त्याच्यासाठी खर्च जातो. परत त्याच्यानंतर तुम्ही बघितलंय, माण खटाव जनता दरबार आपण कार्यालय सुरू केलंय, त्या कार्यालयाचा खर्च असेल. आणि बाकी तुम्हाला माहिती आहे, मी प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये एकदम पुढे असतो, कुठल्याही गोष्टीमध्ये पाठीमागे नसतो. त्यामुळे सगळ्या गोष्टीसाठी प्रत्येक गोष्टीला खर्च लागतो.
जसं वृक्षारोपण केलं तुम्ही,
आणि विषय असा आहे की मी समाजाचं काम करत असताना मी स्वतः झोकून दिले समाजामध्ये. म्हणजे मी समाजासाठी जसं जरांगे पाटील काम करतात त्या हिशोबाने मी जीव लावून रात्रंदिवस 24 तास काम करायचं, मी त्या विचार केल्यामुळे मी त्या प्रवाहामध्ये आहे आणि त्याच्यासाठी वाटेल ते मी करायला तयार आहे. मग ह्याच्यामध्ये खर्च कसा चालतो तर तुम्हाला सांगतो, आता ही गोष्ट समाजापुढे मांडण्याची गोष्ट नाही, पण आपल्या समाजातले काही समाजकंटक आहेत आणि इतर समाजातले काही समाजकंटक आहेत, ते जे बोलतात ना, एखाद्या चांगल्या व्यक्तीला किंवा एखाद्या चांगल्या कामाला जर बदनाम करत असेल तर शेवटी बोलतात ना, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, त्या हिशोबाने.
श्राद्ध काल.
तर मी तुम्हाला सांगतो, मी एकतर मुंबईमध्ये व्यवसायामध्ये असतो. ज्यावेळेस लढा सुरू झाला त्यावेळेस तुम्हाला पण माहिती आहे, आपल्या तिथं होत्या काय बोलतात ते दहिवडीच्या कार्यालयामध्ये डिस्प्यूट थोडासा झाला काही इश्यूवरून. तो ठीक आहे, तो आल्यानंतर ज्यावेळेस पुढे गोष्टी येतील त्यावेळेस आपण बोलूच त्या गोष्टी. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस रथयात्रा आपण सुरू केली त्यावेळेस मी काय माझ्या पदरचे पैसे टाकले. त्याच्यानंतर माझ्या गावाल्यांना समजलं की म्हणजे जे भाटकी इथनं मी येतो त्या गावाल्यांना समजलं की यार हा एवढा समाजासाठी पळतोय, आपण थोडीफार यांना मदत केली पाहिजे. म्हणजे मी मागायला गेलो नव्हतो, पण गाववाल्यांनी ठरवलं की मदत केली पाहिजे. तर त्या हिशोबाने आमच्या गावामध्ये बघा सगळ्या पक्षाचे लोक राहतात. दत्ता सर असतील, बीजेपीचे असतील, त्याच्यानंतर अजित शिर्के ते राष्ट्रवादीचे आहेत, त्याच्यानंतर सचिव आहेत, शरद शिर्के आहेत, बरेच लोक आहेत. त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन गावामध्ये कॉन्ट्री केली, म्हणजे समाजासाठी पोरगं पळतंय म्हणून.
बरोबर आहे.
आणि त्यांनी मला लाख रुपये जमवून दिले त्या दरम्यान. मग त्या दरम्यान आपण मग सोड, तुम्ही आठवत असेल की मोठी आपण समाजाची बैठक ठेवली, रॅली काढली, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत.
रॅली काढली होती.
त्या दरम्यान सुद्धा आपला जवळजवळ 3.5 लाख रुपये खर्च झाला होता त्यावेळेस. मग कसं असतं, ज्यावेळेस आपण समाजाचं काम करतो, समाज आणि आपण अपेक्षा नाही करत की समाजाने मला हेल्प केली पाहिजे.
तर आपण त्याच्यानंतर काय केलं बाबा, आपल्या माझा जे मुंबईमध्ये व्यवसाय चालतात त्यातनं थोडा थोडा पैसा येतो, पण इथं खर्च आवडव आहे. म्हणून आपण बघा हे तुम्हाला मी आज मग काय नाही का बोलतात ना, प्रूफ दाखवायचीच होती म्हणून मी घेऊन आलोय सगळं. तर आपण
बरोबर आहे. म्हणजे हे लोक जे तुमच्यावरती टीका करतायत त्यांना उत्तर देण्यासाठी तुम्ही
हा तर तुम्ही ह्याच्यावरती डेट बघू शकता. बघा 29/4/2024 ची डेट आहे. हे आपण त्याला काय बोलतात तुम्हाला लक्षात येत असेल, काय बोलतात हे तुम्ही परत मीडियावरती टाका. बघा
तर गहाणखत आहे साहेब हे.
गहाणखत आहे.
हा हा.
तर आपण माझ्या नावावरती जी जमीन आहे ती मी 7 लाख रुपये एका पतसंस्थेकडे मॉर्गेज केली आणि 7 लाख रुपये समाजासाठी उचललेत.
हम्म. हम्म.
म्हणजे समाजासाठी नाही, मी काम करतोय त्या काम पूर्ण व्हायसाठी.
हम्म. हम्म.
समाजाला बोलतोय की तुमच्यासाठी मी करतोय आणि मी 7 लाख ही गोष्टच नाही, पण काय बोलतात ना बांडगुळ आहेत ना, जे आरोप करतायत काय करतायत त्यांना एक प्रत्युत्तर म्हणून मी तुम्हाला दाखवतोय.
हा हा.
बघा हे किती तारखेचं, 29/4/2024 ची गोष्ट आहे.
बरोबर आहे.
तर कसं आहे, आणि आपण मी बोलतात जरांगे साहेबांसारखा मी एकदम आणखी माणूस आहे.
हम्म.
एकदा ठरवलं कुठली दिशा तर मी ते कम्प्लीटच करतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो बघा, परत कसं असतं लढ्याला मध्ये सातत्य राहिलं पाहिजे, त्या अनुषंगाने मी काम करतो.
हम्म.
तर बघा हे किती तारखेची गोष्ट आहे, 29 जुलै 2025, 2024, तर सॉरी 30 जुलै 2024.
29 जुलै 24.
तर त्याच्यामध्ये बघा हे 50,000 रुपये म्हणजे म्हणजे माझ्या आई, हा माझ्या म्हणजे आईचं माझं सोनं आहे ते मी त्या दिवशी ठेवलं.
हम्म. सोने तारण आहे. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक दिवशी परत पैसे कमी पडले, मग 18 जून 2024.
हम्म.
बघा हे म्हणजे कुठलं आहे, आशीर्वाद फायनान्स लिमिटेड कंपनी आहे मध्ये, तुम्ही जाऊन चेक सहित आहे, तुम्ही जाऊन चेक करा.
बारकोड फोटो सहित आहे सगळं.
म्हणजे आपण समाजाचं काम करत असताना काही विचार करत नाही, कारण शेवटी आपल्याला माहिती आहे ना आपण इंजिनियर मुलगा आहे, हा कमी पडलं पैसे तर आपण घरी काय प्रॉब्लेम आला तर आजारी पडलं माणूस तर आपण ठेवतोच ना कुठल्या ना कुठल्या गोष्टी, आणि आपल्या धमक आहे आपण परत सोडू.
हम्म. बरोबर आहे की.
पण समाजाचा लढा लढत असताना आपण कुठेही पाठीमागे हटत नाही. मग घरचे बोलतात ना शेती जरी थोड्या दिवसासाठी जर तारण राहिली तर काही प्रॉब्लेम नाही, कारण हिंमत आहे, मी मुंबईमध्ये व्यवसाय करतो, मला माहिती आहे परत रिटर्न कशी घ्यायची ते.
हम्म.
आणि ते कसं आहे शेवटी समाजाचा लढा आहे, ह्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. हे कोणी अलिगेशन लावलं नाही, कोणी काय लावा अलिगेशन, मी भीत नाही, मी समाजासाठी काम बिंदास आणि बोलतात ना निर्भीडपणे करत राहणार आहे. तुम्ही आणि जर वाटत असेल केशवजी, तुम्ही प्रत्येक गावामध्ये जा, समाजाला विचारा ह्या मुलाचं काम कसं आहे.
हम्म. बरोबर.
उगी कोणी तर काय आरोप लावल्यानंतर मी खचणार यातलं मी नाही. मी जरांगे पाटलांचा कट्टर कार्यकर्ता आहे. कट्टर म्हणजे समाजासाठी जीव पण द्यायला तयार आहे, एवढा मी कट्टर कार्यकर्ता आहे.
मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल, अत्यंत हृदयस्पर्शी ही गोष्ट आहे की मराठा समाजालाच आपलं कुटुंब समजून, मगाशी तुम्ही म्हणाला जर आपलं कोण आजारी पडलं तर आपण एखादा दाग गहाण ठेवतो, त्याप्रमाणे सोहमजी शिर्के जे मराठा सेवक आहेत त्यांनी स्वतःच्या घरचे बायकोचे, त्याच्यानंतर आईचे, स्वतःच्या घरचे जे दागिने आहेत ते गहाण ठेवून किंवा जमीन सुद्धा एका पतसंस्थेला मॉर्गेज करून देऊन एवढा मोठे 8 ते 9 लाख रुपयाचा पैसा उपलब्ध केलाय, त्यांच्या व्यवसायातून काय पैसा टाकलाय. तरी सुद्धा हे जे लोक असे उलट सुलट चर्चा करतायत त्यांना आम्ही तुम्हाला हे पुढं याच्या आमच्या चॅनलवरती सुद्धा हे टाकणार आहेत. तर मित्रांनो, ज्यावेळेस स्वराज्याची निर्मिती करताना गड किल्ले बांधत असताना ज्यावेळेस पैसा कमी पडला त्यावेळेस छत्रपतींनी सावकाराकडून कर्ज घेतलं होतं.
तारण ठेवायला काय नव्हतं तर गवताची काडी ठेवली होती. तर आता गवताच्या काडीवरती आपल्याला कोण पैसे देणार नाही, म्हणून सोहमजींनी ज्या जमिनीला आपण शेतीला आपण काळी आई म्हणतो ती जमीन गहाण ठेवली, घरातलं सोनं नाणं गहाण ठेवलं आणि हा समाजाचा लढा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे याच्यात सातत्य राहावं म्हणून यांनी चालू ठेवलाय. आणि वरून ही व्यक्ती म्हणते की मी हे करतोय म्हणजे कुणावरती काय उपकार करत नाही, मराठा समाज हाच माझा परिवार आहे. सोहमजी, अजून काय सांगाल?
अजून मी एवढंच सांगतो की बाबा समाज एवढ्या दिवसानंतर एकत्र आलाय, कोणी त्याला बोलतात ना त्याच्यामध्ये विभागणी करू नका, त्याच्यामध्ये दुफळी निर्माण होईल अशा गोष्टी करू नका. मी समाजाप्रती प्रामाणिकपणे काम करतोय. जर तुम्हाला वाटतं की बाबा मी नाही करत काम व्यवस्थित, तर तुम्ही जसं मी 2 गाड्या घेऊन फिरतो, तुम्ही 4 गाड्या घेऊन फिरा, त्याला कोणी काय बोलायला येणार नाही किंवा मी येणार नाही किंवा कुठलाही समाज बांधव येणार नाही. समाजाचं काम होणं इम्पॉर्टंट आहे. एवढ्या दिवसानंतर समाज एकत्र आलाय, एवढी समाजाची मोठी ताकद बनली, त्याला कुठल्या बोलतात ना चुकीच्या पद्धतीनं त्याला डिस्टर्ब करू नका. मान खटावमध्ये मराठा समाज खूप चांगल्या ताकदीनं एकत्र आलाय आणि यावेळेस बोलतात ना ही सगळ्यात महत्वाची निर्णायक लढाई आहे. त्यामुळं कुठलाही समाज बांधव असेल तुम्ही प्लीज तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, हात जोडून विनंती करतो, तुम्ही अशा कुठल्याही गोष्टी करू नका जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होईल. आणि मी तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गावामध्ये जातो, आपण मान खटाव जनता दरबार जे काढलाय त्याच्यामध्ये टॅगलाईनच आहे की सर्व जाती धर्माचा हक्काचा व्यासपीठ, सर्व जाती धर्माचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत. मराठा आरक्षण आपला मेन मुद्दा आहेच आहे, पण सोबत त्यांच्या पण मुलांचं काय आपल्याकडून काय बेटर करता आलं केलं तर आपण करू, या हिशोबाने आपण सगळ्या गोष्टी करतोय.
बरोबर.
आणि तरी काही समाज बांधव जर असे करत असतील कोणी, आता मी ते काय कमेंट वाटले कुठल्या नेत्याकडे फोन गेले काय गेले, बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो मी कुठल्या नेत्याच्या घराची पायरी सुद्धा शिवत नाही, कारण मी जरांगे पाटलाचा प्रामाणिकपणे काम करतो. आणि मी आता सपोज मराठा बांधव आहेत, काय माझे मित्रच आहेत, आता काय माझे 7-7 वर्षापासून मित्र आहेत, तर कधी रस्त्यामध्ये भेटलं हाय लो पण करायला नको का? मी काय त्यांचा दुश्मन आहे का ते माझे दुश्मन आहेत?
बरोबर. नाहीच.
मी समाजाचं काम करतोय, ते त्यांच्या परीने समाजासाठी काही ना काहीतरी भूमिका मांडत असतील. पण जर का हे बोलतात ना काही लोक जे चुकीच्या पद्धतीने बदनामी करतायत की नेत्याकडून पैसे घेतले, त्या नेत्यांना फक्त बोलून दाखवा की हा माझ्याकडनं लाखो रुपये घेतले, बाबा सोहम शिर्केनं आतापर्यंत काय 15-16 लाख रुपये घालवले असेल, त्याच्यामध्ये मी 10 लाख रुपये हेल्प केली. एखाद्या नेत्याने येऊन बोलून दाखवावं, मी त्याच्या डांगा काढला जाईन. मी तुम्हाला एवढी चॅलेंज सांगतो. आणि दुसरी गोष्ट, आणि जर का चुकीची बदनामी केली त्या पण नेत्यांना, तर त्याला मी इलेक्शन मध्ये सुट्टी नाही देणार. मग मी पण बोलतात ना, मी ईर्षीला पेटलो म्हणजे मी माझ्या हिशोबाने मी काम करणार, काय करायचं, चुकीची बदनामी नको, खरं असेल तर बोलावं. आणि कसं आहे माहिती आहे का केशवजी, मला सांगा, एवढा मोठा समाजाचं मोठं आंदोलन आहे, आपला समाज एक तर गरीब वर्गातला आहे, गरीब तबक्यातला आहे, एखादा समाज बांधव म्हणून एखाद्या नेत्याने किंवा एखाद्या मोठ्या बिझनेसमॅननी समाजासाठी काय हेल्प केली, ही चुकीची पद्धत नाही, चुकीचं नाहीच आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
तरी पण मी तुम्हाला सांगतो, ही काही लोक आहेत ना त्यांना फक्त बोलतात ना की आता मी ते पण कसं झालं, मी आता ज्यावेळेस तुम्ही होता ना सोबत की आपण ज्यावेळेस तिथं हे दिलं, इच्छुक उमेदवारी दिली जरांगे पाटलाकडं, तर त्याच्यामध्ये दुमत काय मला सांगा केशवजी, तुम्ही पण देऊ शकता इच्छुक उमेदवारी, काय प्रॉब्लेम आहे?
हो बरोबर आहे, मी होतो तुमच्या बरोबर. बरोबर आहे ना,
तालुक्यातले 100 लोक देऊ शकतात इच्छुक उमेदवारी. शेवटी आम्ही करतोय समाजासाठी, तर जर समाजासाठी तळमळीनं प्रश्न मी उचलत असेल तर समाजासाठी प्रश्न मी असेच विधानसभेमध्ये पण मांडू शकतो, मोठ्या ताकदीने मांडू शकतो. त्याच्यामुळे मला वाटलं की बाबा मी त्या हिशोबाने काहीतरी गोष्ट करू शकतो आणि समाजासाठी एक समाजाला न्याय कसा भेटेल या हिशोबाने मी काम करू शकतो, म्हणून मी तो बोलतात ना पोटतिडकीनं इच्छुक उमेदवारी म्हणून निर्णय घेतलेला आहे तो. आणि मी सोबत मी 1.5-2 महिने डेटा सर्वे केलाय, म्हणजे जरांगे पाटलाकडे एवढा कडक डेटा दिलाय की त्यांना बूथ प्रमुख म्हणून प्रत्येक गावात कोण आहे, कोण उभा राहील, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे,
त्याच्यामुळे काय ह्याच्यामध्ये दुमत असण्यासारखी कुठलीच गोष्ट नाही.
काहीच अडचण नाही याच्यामध्ये. फक्त हे जे अवांतर चर्चा किंवा एखादा माणूस जर समाज घटक एखादा समाजासाठी चांगलं काम करत असताना त्याला हातभार जाऊ द्या, सहकार्याची भूमिका जाऊ द्या, परंतु काही तुमचेच जे समाज बांधव आहेत ते व्हॉट्सअप ग्रुपवरती अशी चर्चा करत होते, म्हणून मी तुम्हाला आज आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं. आता पावसाचं वातावरण असल्यामुळं लाईट गेली आणि आमच्या ग्रामीण भागात स्टुडिओ असल्यामुळं मित्रांनो आम्ही हे सोहमजीची मुलाखत ओपन मध्ये घेतली. तर सोहमजी, तुम्हाला अजून काय म्हणजे आता नावं ठेवणारे ठेवतच राहतील, चर्चा करणारे करतीलच, परंतु माण खटावमधील सकल मराठा समाजाच्या समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान करायचं तुम्हाला?
बघा, मी सर्वांना एकच आवाहन करतो, मी तुमचा मुलगा म्हणून समाजामध्ये काम करतोय आणि माण खटाव जनता दरबार हा तुमच्यासाठीच टाकलेला हा कार्यालय आहे. त्याच्यामध्ये तुमच्या कुठल्याही अडचणी असू दे, ते आपण अडचणी सॉल्व्ह करण्यासाठीच ते कार्यालय सुरू केले. आणि ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असताना 100 लोक बदनाम करणारे असतात, त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास आहे ना तो तसाच ठेवायचा आहे. मी तुमच्या गावात येतो, तुम्ही त्याच पद्धतीने मला भेटायचं आहे. मी कोणाचाही पैसा घेऊन काम करत नाही किंवा कुठल्याही पक्षाची किंवा नेत्याची चाटुगिरून करून काम करत नाही. मी फक्त आणि फक्त तुमच्या आपल्या समाजासाठी आणि मराठा आरक्षणासाठी काम करतोय. त्यामुळे माझ्यावरचा विश्वास जसा आहे तसाच कायम राहू द्या आणि कोणी यावं आणि काही बोलून जावं आणि मी माझं काम बंद करावं एवढा मी बोलतात ना, एवढा मी कमजोर नाही. मी एकदम जरांगे पाटलाचा कट्टर आणि बोलतात ना एकदम एकदम काय बोलतात एकदम खतरनाक समर्थक आहे. मी कुठल्या गोष्टीला डगमगत नाही किती, कारण शेवटी बघा ज्यावेळेस राजकारण यायला सुरुवात होते त्यावेळेस हे मला पण माहिती आहे ना, मी शिकलेला मुलगा आहे, मी इंजिनियर मुलगा आहे, मला माहिती आहे ज्यावेळेस तुमचं चांगलं काम सुरू असतं त्यावेळेस चार ट्रबल येणारच, त्याला फेस करायचं असतं.
बरोबर आहे.
आणि आपण फेस करणं म्हणजे काय असतं, बाबा त्यांनी असं उचललं तर आपण आपले प्रूफ सबमिट करावं, आपण आपले प्रूफ द्यावे. आणि समाजासाठी भरपूर जणांनी काम केलं असेल, मी कोणाला कधी नाव पण ठेवत नाही बाबा तुम्ही आम्हीच करतो मीच करतो हे तर कधीच बोलत नाही. पण ज्यावेळेस आपण समाजाला पुढे ठेवून किंवा त्यांच्या समोर भूमिका घेऊन आपण काम करत असतो, त्यांचे आभार मानणंही आपलं काम आहे.
आणि कोणी एखादा बांधव चुकीचं करत असेल तर आपण त्याला समजून सांगणं पण आपलं काम आहे. किंवा मी चुकीचं करत असेल तर त्यांनी मला येऊन समजून सांगितलं तर मी काय ऐकणार नाही का?
बरोबर आहे.
मी पण ह्या समाजाचा एक घटक आहे ना. त्यामुळे मला एवढं सांगायचं जनतेला की तुम्ही बिंदास राहा. मी चुकीचा तुमच्यामध्ये कुठला बोलतात ना, तुमच्या समोर कधी कुठली चुकीची गोष्ट करणार नाही आणि इथून पुढे होणार सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊन घ्यायचं काम नाही. मी तुमच्यासाठी लढतो आणि लढत राहणार आहे.
नक्कीच सोहमजी. मित्रांनो, हे होते सोहमजी शिर्के, मराठा सेवक सोहमजी शिर्के, ज्यांनी स्वतःच्या छातीवरती जरांगे पाटलांचा टॅटू काढून, छातीची ढाल काढून वेळ प्रसंगी समाजकार्यासाठी स्वतःचं सोनं नाणं असेल, जमीन तारण सावकारांच्याकडे, सावकार आता नाहीत, पतसंस्थेकडे जमीन तारण ठेवून त्यांनी लाखो रुपये उभे करून ते मान खटावमधील प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन मराठा तरुणांना, मराठा समाजांना जागृत करण्याचं काम करतायत. तर मित्रांनो, मला आता वाटत असेल की जे बरेचसे जे काही समाज बांधव असतील किंवा वेगळ्या समाजातले लोक असतील ते उलट सुलट चर्चा करत होते, त्यांच्या चर्चेला उत्तर मिळालंच असेल. हा जो डेटा आहे तो सुद्धा आम्ही हा व्हिडिओ संपता संपताच मध्ये टाकणार आहे आम्ही की यांनी कुठल्या बँकेकडे काय केलं, कुठून सोनं तारण केलं. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा उघडा डोळे बघा नीट, शहानिशा करा याची. आणि तुमच्याकडे जरी सोहमजीच्या विरोधात जसं ज्या अफवा पसरवल्या जातात तर तसे काय जर तुमच्याकडे पुरावा असतील तर ते सुद्धा तुम्ही मांडू शकता. पण ते मांडताना सोहमजींनी सांगितल्याप्रमाणे जर त्याच्यामध्ये सत्यता नसेल तर त्या राजकीय पुढाऱ्यांना किंवा त्या नेत्यांना समाज कधीच माफ करणार नाही. धन्यवाद सोहमजी, तुम्ही खूप छान माहिती दिली आणि तुमच्या या मराठा सेवेला आमच्या माणदेश न्यूज कडून सुद्धा लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.